विटानगर वाचनालयात कैलासवासी शहाजी बापूंची जयंती व कैलासवासी आमदार अनिलभाऊ बाबर यांना आदरांजली वाहण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. स्वातंत्र्यानंतर खानापूर तालुक्यात पायाभूत सुविधा कमी होत्या. शहाजीबापू पाटील यांनी खानापूर तालुक्यात भांबर्डे, ढोराळवाडी, पारे, वेजेगाव, वाळूज अशा ठिकाणी पाटबंधारे तलाव बांधले. त्यामुळे हजारो एकर क्षेत्र पाण्याखाली आले. तालुक्यातील अनेक गावांना रस्ते नव्हते, त्या ठिकाणी रस्ते बांधले. अशा प्रकारच्या पायाभूत सोयी शहाजी बापूंनी निर्माण केल्या. तर अनिल भाऊंनी तालुक्यातील सर्व गावांना पाणी देणाऱ्या टेंभू योजनेच्या पूर्ततेसाठी अविश्रांत मेहनत घेतली. त्यामुळे शहाजी बापूंनी तालुक्याच्या विकासाचा पाया रचला तर अनिल भाऊंनी या पायावर कळस रचण्यासाठी प्रयत्न केले असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही, असे उद्गार ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी काढले. विटानगर वाचनालयात कैलासवासी शहाजी बापूंची जयंती व कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांना आदरांजली वाहण्यासाठी आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, गेले वर्ष दीड वर्ष वाचनालयाच्या माध्यमातून विटा शहर व तालुक्याच्या विकासात योगदान दिलेल्या व्यक्तींच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्याच्या निमित्ताने त्यांच्या कार्याचा आढावा घेण्याचा उपक्रम हाती घेतलाय, जेणेकरून त्या व्यक्तींच्या कार्याची माहिती येणाऱ्या पिढीला व्हावी. कैलासवासी शहाजीबापू पाटील यांची जयंती आहे. दुर्दैवाने नुकतेच आमदार अनिलभाऊ बाबर यांचेही दुःखद निधन झाले. कैलासवासी शहाजीबापू पाटील व कैलासवासी अनिलभाऊ बाबर या दोघांचाही तालुक्याच्या विकासात मोलाचा वाटा आहे. यावेळी मनोगत व्यक्त करताना ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये यांनी शहाजीबापू पाटील यांच्यासोबत मॉडर्न एज्युकेशन सोसायटी स्थापनेच्या वेळी झालेल्या अनेक आठवणींना उजाळा दिला. बापू हे अत्यंत स्वच्छ व सरळमार्गी राजकारणी होते असे उद्गार काढले. तर खानापूर तालुक्याच्या विकासासाठी तसेच टेंभू योजनेसाठी केलेल्या प्रयत्नांच्या घटनांना उजाळा दिला. अनिल भाऊंच्या जाण्याने केवळ बाबर कुटुंबियांचेच नव्हे तर संपूर्ण मतदारसंघाचे नुकसान झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली.
परंतु जिल्हा मध्यवर्ती बँकेचा डायरेक्टर आणि आमदार असं जर विचारलं तुला काय व्हायचं आहे, डीसीसी बँकेचा डायरेक्टर का आमदार, तर लोक म्हणायचे डीसीसी बँकेचा डायरेक्टर होतो. आणि एम एस सी बँकेचा डायरेक्टर ही तर अगदी मंत्र्याला शोभणारी पोस्ट होती. आणि बापूंनी त्याही बँकेचं नेतृत्व केलं, त्याही बँकेचं प्रतिनिधित्व केलं. आणि एवढं करत असताना बापूंच्यावर एकही आरोप झाला नाही, एकही. एम एस सी बँकेवर तुफान आरोप झाले, परंतु बापूंच्या कारकिर्दीमध्ये कधी आरोप झाला नाही. कारण बापूंचं वागणं तसं होतं. दुर्दैवाने त्यांना शेवटचा काळ थोडा प्रकृती त्यांचं अतिशय अस्वस्थ असा गेला, परंतु शेवटपर्यंत जोपर्यंत ते बोलत होते, काही त्यांना लक्षात येत होतं, तोपर्यंत त्यांनी आपली जिद्द कायम ठेवली. आणि आजही मगाशी जिल्हा मध्यवर्ती जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, जिल्हा परिषद असेल, म्हणजे ग्रामीण विकास हे काम बापूंनी अतिशय प्रामाणिकपणाने केलं.
यावेळी सुरेश पाटील, संजय लकडे, रघुराज मेटकरी, प्राध्यापक अंकुश निकम यांनीही मनोगते व्यक्त केली, तर आभार ॲडव्होकेट महेश शानबाग यांनी मानले. याप्रसंगी डॉक्टर शिवाजीराव कदम व अविनाश बाबर यांच्या हस्ते प्रतिमापूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी संग्रामदादा देशमुख, सुशांत देवकर, किसनराव जानकर, बाळकृष्ण यादव, तात्या कोरे, विवेक गोसावी, राजेंद्र पाटील, माणिकराव पाटील, रणधीर पाटील, अशोकराव साळुंखे, उद्धव शिंदे, गजानन सुतार, जितेंद्र कांबळे, सोहम भंडारे, विशाल पाटील, आनंदा माळी, पापा मुल्ला, आर आर पाटील, भीमसेन कुरकुटे, राजू पुणेकर आदी उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.